विक्रोळीत नाल्याचे काम सुरू असताना दोन घरे कोसळले. विक्रोळी टागोरनगर ग्रुप नंबर चार येथील राजीव गांधी नगर लगत असलेल्या मोठ्या नाल्याचे संरक्षण भिंतीचे पुनर्विकासाचे काम चालू असताना आज शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी रात्री साडेबारा वाजता दोन घरे कोसळली आहेत. या सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या सर्व घरं मालकांना घरं खाली करण्याची पालिकेने नोटीस देखील बजावली होती, तरी सुद्धा काही रहिवासी या ठिकाणी राहत होते.
अरे यार मित्रा, एक काम कर, तू कॅन्सल करून टाक रे.
माझं नाव शेखर शिरसाट. राजीव गांधीमध्ये मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून राहतोय आणि बी एम सी बी एम सीने जी नोटीस दिली होती घरं खाली करण्याची, फक्त त्याच्यामध्ये हे नमूद करण्यात आलं होतं की काम चालू असताना तुम्ही दिवसभर घरात राहू नका. या व्यतिरिक्त अ, रात्री नऊ नऊ ते साडेनऊच्या पिरियडमध्ये भिंत पडली. आता याचं कारण असं होतं याचं कारण असं होतं की त्यांनी जो चिखल काढला तो इतका डीपली चिखल काढला, काढण्याची गरज नव्हती. जर मातीच टाकायची होती तर मग चिखल काढण्याची गरज नव्हती. त्यामुळे जो डीपली जो चिखल काढण्यात आला त्याच्यामुळे घरं पडण्यात आली आणि एक नाही दोन नाही, कमसे कम आठ नऊ दहा घरं पडले. पण आतापर्यंत सकाळी म्युन्सिपाल्टीवाल्यांनी कुठलीही शाश्वती दिलेली नाहीये. आता हे आमचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीबद्दल सुद्धा आत्ता अद्याप आजपर्यंत तीन वाजेपर्यंत ह्या लोकांनी कुठलीही शाश्वती दिलेली नाहीये. त्यांची कामं सकाळीपासून चालू आहेत, तोडण्याची कामं अंधाधुंद, म्हणजे जसं वाटेल तसं ते लोक त्यांची कामं करतायत.